मकर संक्रांत काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. या दिवसांमध्ये तिळगुळ खायची मजा काही औरच असते. थंडीवर मात करण्यासाठी अंगात उष्ण पदार्थ जाणं गर गरजेचं आहे, म्हणून लोक तिळगुळ खायचे. ही तर झाली एक बाजू. तिळगुळाला पौराणिक संदर्भही आहे. एकदा सूर्यदेव शनिदेवांवर नाराज झाले, त्यांना मनवण्यासाठी शनिदेवांनी तिळाची पूजा केली आणि तेव्हापासून सूर्याने त्यांना वर दिला, मी जेव्हा मकर राशीत जाईन तेव्हा तू माझी तिळाने पूजा कर, त्यामुळे तुझे सारे दोष नाहीसे होतील. अशी एक आख्यायिका आहे. हॅलो, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या इझी आणि सिम्पल रेसिपीज विथ योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी बघा, या एका वाटीच्या मापाने मी तीळ घेतले.
उत्तर प्रदेश में, बहुत सारे एम पी के राजस्थान के, हिमाचल प्रदेश के
ही वाटी माझ्याकडे आहे, त्या वाटीच्या मापाने मी घेते. तुमच्याकडे जी असेल त्या वाटीच्या मापाने तुम्ही घेऊ शकता.
और कोल
हे तीळ मी आधीच भाजून ठेवलेत, हलकेच भाजायचेत बघा.
कोलकाता से अलग है।
एक वाटी तीळ आणि याला पाव वाटी आपण गूळ घेणार आहे, तो मी तुम्हाला आता कापून दाखवते.
हम कोलकाता से कोलकाता।
आता मी त्याच वा मगाशी ज्या वाटीने तुम्हाला मी तीळ दाखवले त्याच वाटीने मी ही पाव वाटी बघा, पाव वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला जसं गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही गोडाचं प्रमाण वाढवू शकता.
है बाकी लोगों
आम्हाला मध्यम गोड लागतं त्यामुळे मी पाव वाटी घेतलेलं आहे. आता हा आपण एका परातीत सगळं काढून घेऊया. आता इथे एक मी परात घेतले. आपल्याला हा झटपट लाडू बनवायचा आहे. झटपट असा की तुम्ही दोन मिनटात हा लाडू बनवून वाळून तयार करू शकता. ना पाकाची झंझट नाही काही, यामध्ये काही तुम्हाला असं खूप वेळ घालवायचा, हाताला चटके बसतील असं काही होणार नाही. तर तुम्हाला आता तीळ आपण एका पहिला पातेल्यात ओतून घेऊया, म्हणजे परातीत, आणि गूळ पण ओतून घेऊया.
मिल गया मेरा मैटर।
हे तुम्हाला दाखवायसाठी मला हे सगळं आता मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून दाखवते. आता बघा, एका मिक्सर जारमध्ये मी ते तीळ, गूळ, तुम्हाला जेवढी इलायची पावडर आवडत असेल तशी, मला खूप आवडते, तर मी एक पाव टीस्पून मी इलायची पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी आता एक चमचा तूप टाकणार आहे. हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून काढणार, त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
मेडिसिन में काम कर रहा हूँ।
आता यामध्ये बघा, तीळ, गूळ, इलायची पावडर आणि मी तूप घेतलं आहे. हे सगळं मिश्रण आपण आता वाटून घेऊया.
वॉच को सब रिटर्न कर दिया है।
बघा, आता आपण हे मिश्रण, तिळगुळाचं मिश्रण आपण हे असं वाटून घेतलंय. याचा लाडू वाळतोय की नाही ते आपण बघूया पहिला.
गार्डन ही बघतोय।
हे बघा, होतंय ना. आता आपण लाडू वाळायला घेऊया. आता चला आपण लाडू वाळायला घेऊया. तुम्हाला कुठल्या साईजमध्ये पाहिजेत बघा, मोठे छोटे.
हे बघा, लाडू वाळून झालेला आहे. असा हा लाडू ना तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे अगदी आजी आजोबा पण खाऊ शकतील, दात नसलेला माणूस पण खाऊ शकेल असा हा तिळगुळाचा लाडू तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा. अगदी पाच मिनिटात बनतो. पाच तर मी जास्ती सांगते, अगदी दोन मिनिटात. तीळ भाजलेले पाहिजेत. गूळ कापून ठेवा, गूळ कापूनच घ्या, गुळाचे ढेप टाकू नका. मिक्सरमध्ये तूप आणि इलायची पावडर टाकून वाटून घ्या. लाडू झटपट तयार झाले. हे खास करून जे कामाला जातात त्यांना घाई असते.
जायची पण नाही परंपरा.
सणाचे जे पदार्थ आहेत ते आपल्याला बनवायचेच आहेत, तर काही लोक ते करतच असतात, कितीही होऊ दे आपल्याला वेळ, लाडू बनवणार तर त्यांना हा झटपट लाडू खूप छान आहे.
परंपरा चालू राहायची
तर असा लाडू तुम्ही एकदा करून बघा. आणि अशाच माझ्या छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या इझी आणि सिम्पल रेसिपीज विथ योगिताला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट अवश्य करा, त्या तुम्ही करत नाहीत कमेंट करा. तुमच्या घरी जर तुम्ही कुठला नवीन पदार्थ ह्याचा बनवला असेल तर मला सांगा, तो पण मी ट्राय करेन. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज सर्वात प्रथम मिळत राहतील.
हा ताई, माझी माझी.
Thank you.